बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मी माझ्या राजकीय आयुष्यात एकदाही ठेकेदाराकडून कधी टक्केवारी घेतली नाही. टक्केवारी ही विकासाला लागलेली कीड आहे, अशा स्पष्ट शब्दात खासदार नारायण राणे यांनी पदाधिकारी व ठेकेदारांची कान उघाडणी केली. ते शुक्रवारी वैभववाडी पंचायत समितीच्या नूतन इमारतीच्या उद्घाटनासाठी आले होते. त्यावेळी त्यांनी आपल्या भाषणातून चौफेर फटकेबाजी केली.
पण तुम्ही काम करताना परफेक्ट, स्थानिक असेल तरी द्या तुम्ही, माझं हरकत नाही, पण त्यांनी काम प्रामाणिकपणे केलं पाहिजे. आता तीन कोटीच्या जवळपास काहीतरी खर्च झालाय, तो खर्च करायचा म्हणून काम द्यावी का आपली काही प्रशासकीय इमारत सुंदर सुबक आणि प्रशासन उत्तम चालेल अशी असेल, हा विचार करून केलं. त्यामुळे कोणाला टीका करायला मी आलो नाही, मी सूचना करायला आलोय, करा प्रामाणिकपणे, स्थानिक लोकांना काम द्या, पण एका गोष्टीपासून दूर राहा. मी असा येताना साहेबांच्या जवळून आलो, मी बोललो तुमचं आडनाव येणार नाही, तसं इथे मी टक्केवारीचं काय बोलणार, काय हसतात मला कळत नाही. हा शब्द साहेब माफ करा, तुमचा एक तुम्हाला सांगतो, टक्केवारी ही विकासाला कीड आहे, कीड आहे. आम्हाला का पैसे चावत नव्हते. मी खारेपाटण ओलांडलं, आमदारकीचा फॉर्म भरायला येत होतो, त्या मनातच एक शपथ घेतली. मी मुंबईत बी एस टी करून आलो, बी एस टी. मी म्हणलो की या जिल्ह्यात मी प्रवेश करतोय, जर उद्या आमदार झालो तर इथलाही कॉन्ट्रॅक्टर मी माझ्या दारात उभा करणार नाही, कोणाचा एक पैसा घेणार नाही. आजही सांगावं कोणी कॉन्ट्रॅक्टरने, तो आजही एक बघा, देशात किती जण आहे माहित नाही, पण आज मला या राजकारणात हे आज अकरावं पद आहे, अकरावं अकरावं, पण कोणी बोट टाकू शकत नाही. मी याला दोन टक्के दिले, याला पाच टक्के दिले, याला दहा टक्के. आता उघड चर्चेत गावातच होते हो, आणि एवढे घेतले नाही हो, अरे कसं कळतं? नको, एक आहे, हे पैसे कसे घेतात, टक्केवारी म्हणजे काय, कॉन्ट्रॅक्टर कुठून देतो याचा विचार केला कोणी? जर जेवढं आपण याला पैसे कॉन्ट्रॅक्टच्या कामाला देतो ते एकूण होणारा त्याला खर्च अधिक प्रॉफिट काय पर्सेंटेज असं ते बिल असतं. त्यांनी तो जेव्हा आपल्याला पैसे देतो पाच टक्के, तो त्याच्या प्रॉफिट मधले देत नाही, काम चोरी करून देतो, निकृष्ट दर्जाचं काम करतो आणि देतो. हे कसं लक्षात येत नाही या जिल्ह्यात? कुठे काय चाललं सोडा, पण आपल्या जिल्ह्यात आपल्या गावात काम चालताना दर्जेदार व्हा. म्हणून मी कॉन्ट्रॅक्टरना सांगितलं होतं, काम करा, माझ्या दारी यायचं नाही, काम चुकीचं गेलं मी ब्लॅकलिस्ट करेन. आपली ख्याती आहे, मी नाही करणार. आज जो मान अधिकारी लोक देतायत ना, तो यासाठी देत. मी लोकांची सेवा करायला आलो, लोकांना काहीतरी द्यायला आलो. मी आलो ना, तुम्हाला आठवण करून देते, या जिल्ह्याची दरडोई जिल्ह्याच्या दरडोई उत्पन्न पस्तीस हजार होतं, पस्तीस, आणि आज दोन लाख साठ हजार आहे. दोन लाख साठ हजार. टक्केवारीला टाळा जास्त आणि मला कमी. हे काय आता तुम्ही विचार करा, ए नको आपल्या वैभव आणि तरी चांगलं काम, दर्जेदार काम करा. आणि मला सकाळी साहेब या ते पाहायला या, हो जाओ, हार तुरेची गरज नाही, आयुष्यात भरपूर मिळालं. मला माझी माणसं जिल्ह्यातली सुखी समानती आणि आनंद दिसावी हीच माझी इच्छा. मी त्या पण केला होता, या जिल्ह्यातले ना गरिबी मी संपवी. गरिबी आज दोन लाख साठ हजार करताना लोकांचं जीवनमान बघा, कित्येक मुलं स्थानिक डॉक्टर इंजिनियर होत आहेत, I S I P S व्हायला लागले. मी ट्रेनने एकदा येत होतो मुंबईवरून, मुंबईच्या विटी बंदरच्या विटीला मी माझी गाडी थांबली आणि मी खाली उतरलो. तेवढ्यात एक पोलीस ऑफिसर बाई, स्त्री महिला, म्हणजे ती मुलगीच होती, आली, सल्यूट मारला आणि मला नमस्कार केला. नमस्कार केला, आपण कोण? दादा मी वेंगुर्ल्याची. मला अच्छा, काय नाव तुझं? हा दादा, मी I P S झाले, आज पोस्टिंग झाली, मला कळलं तुम्ही ट्रेनला आहात, मी या विटी स्टेशनची आयुक्त म्हणून माझी पोस्टिंग झाली, कळल्या कळल्यामुळे मी तुम्हाला सल्यूट मारण्यासाठी आलो. किती आनंद वाटलो, I P S आणि माझ्या जिल्ह्याची, फार आनंद वाटला. मी तिला शुभेच्छा दिल्या. मला का आमचे प्रयत्न आहे हो, I S I P S. हे साहेब आमचे अनिल पाटील साहेब मराठी आहे, कलेक्टर आहे, आमचे सी ओ मराठी आहे, आनंद आहे.
काहीतरी युथ तिथे बसले ना, त्यांना गपचूप जाऊन भेटावं. कलेक्टर झाला झाला काय सुखसोयी आहे, पगार काय, निदान काही नाही तरी बंगला आणि गाडी सुरुवातीलाच मिळते. मग आमच्या जिल्ह्यात अशी मुलं अशा मुली का होऊ नये हो? व्हावे तेव्हा थोडी समृद्धी समृद्धी. पर्यटन काय हो, मला मजा करायला पाहिजे म्हणून का केलं करतोय? आणि इथे अनेक पर्यटन आता मला नेलं सावडा धबधबा, बरोबर सावडाच गाव. आणि लोक बरेच होते तिकडे, गुजराती वगैरे तिथे पाहायला होते. आनंद वाटतो त्यांना का पाऊस जिथे कमी आहे ना त्यांना कुतूहल वाटतं अशा धबधब्याचं. येऊ दे, येऊन नुसते जाणार का हो? नाही. भूक लागली का कुठेतरी आपल्याच हॉटेलमध्ये जेवणार, तिथे वडेपाव वाला होता, भूक लागली का वडेपाव खाणार आपलाच, तो आपल्याच वहिवाटीत पैसे घरी घेऊन येणार ना. हे व्यवसाय वाढणार, रिक्षा भाडं वाढेल, टॅक्शा कार वाढतील भाड्यानी. हा पैसा असा पर्यटनातून घरी येतो आपल्या, त्याला विकास म्हणतात, विकास म्हणतात. आणि म्हणून एक म्हणतात हा पर्यटक हा कोण आहे? आपली लक्ष्मी आहे. कसं तो इथे येतो, पैसे खर्च करतो. पर्यटक आपल्या जिल्ह्यात सात दिवस राहतो. आता सध्याच्या आर्थिक ह्याच्याप्रमाणे सात दिवस राहिला तर अडीच लाख किमान खर्च करतो. हे खर्च करतो कुठे करतो? काय हॉटेलमध्ये राहा, इथे हे घे, तिथे खा, अमुक कर, आम्ही आपल्याच खिशात येतो ना पैसे. म्हणून पर्यटनातून विकास म्हणतात तो असा. आणि म्हणून लक्ष्मी मी काय म्हणालो, तो येतो. आपण काही जण असेल हे पर्यटक विचार पैसा हे अमुक अमुक राम जयंत राणे घर केले, आम्ही आलो नाही जाऊ. हा आपल्या मनात त्याच्यात असतो मूडमध्ये, त्याला काय पडलंय कोण आणि काय. अरे नाही, आप कहाँ जाना है, मराठी कुठे जायचं आहे विचार आणि जरा सांगा, हे बघा इथे जा. हे करत नाही. एकाने मला एक तक्रारी, महसूल मंत्री असताना एक अधिकारी होता, साहेब तुम्ही ऐका तू आणि हे बाकी अधिकारी. मी महसूल मंत्री होतो आणि त्या वेळेला एका ऑफिसला एक अधिकारी काय विचार केला, ए त्या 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 टेबलवर जा, त्या उधर जा, इथे जा, ही सवय त्याची, कोणाला धड उत्तर नाही, कोणाचं काम नाही. मी एक दिवशी गाडी लांब ठेवली आणि चालत गेलो, त्या पोलीस प्रोटेक्शन होते बाजूने, गेलो आणि जाऊन त्याच्या पोलिसांना सांगितलं तुम्ही मागे येऊ नका, थांबा. मी समोर उभा राहिलो. मी अमुक अमुक टॅक्स कुठे भरता? हो सांगितलं ना, तिकडे जा.
मी म्हणलं, अहो टॅक्स कुठे भरतो मला सांग का कुठे, ते तिकडे जा तिकडे. तर बाजूचे ना सगळे उभून उभे राहिले सगळे. मला पाहून तो इथं बाजूला उभे, मला पाहिलं आणि उभा राहिला. आणि काय नोकरी करतो, काय पद आहे अमुक, ही बोलण्याची भाषा आहे तुझी. मी गेलो हेड ऑफ the department, म्हटलं सस्पेंड करा, जाग्यावर सस्पेंड. ही पद्धत कुठे?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.